तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आजच्या ह्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण एका अशा नवीन ठिकाणी आलो आहोत. गेले आठ दिवस आपण थोडा ब्रेक घेतला होता तब्येतीच्या कारणास्तव, आपण व्हिडिओ आपले बनवण्यात नव्हते आले. पुन्हा एकदा काम आपलं सुरू झालेलं नव्याने. तर आज आपण असे असेच एका नवीन ठिकाणी आलेलो आहोत. हे आहे साधारणतः अमळनेरपासून तीन ते चार किलोमीटर अंतरावरती समोरती हा ब्रिज झालेला आहे. ह्या ब्रिजची आपल्याला माहिती घ्यायची आहे, ब्रिजची पाहणी करायची आहे आणि ब्रिज कशा पद्धतीने काम झालेलं आहे या ब्रिजचं तर आपल्याला पाहायचं. तर चला तर आपण ब्रिजची माहिती घेऊया आणि ब्रिजच्या कामाची कामाचा एक आढावा घेऊया. तर चला आपण चढूयात ब्रिजवरती. तर मित्रांनो जाऊयात आपण वरती. वरी गेल्यानंतर बघूयात काय परिस्थिती आहे, काय आढावा आहे पुलाचा आणि कशा प्रकारे सुसज्ज असं काम झालंय का नाही झालं हे बघायचं आपल्याला. त्याच्यासाठी आपण चलाव चाललो आपण वरती. वरती जाऊन बघूया वरचं दृश्य, वरचा नजारा बघूयात आणि इथलं इलेक्ट्रिक जे काम आहे, इलेक्ट्रिक पोलचं जे काम आहे ते किती झालंय हे आपल्याला बघायचंय. तर व्हिडिओ कुणीही स्किप करू नका, लास्टपर्यंत एंडपर्यंत व्हिडिओ बघा, नक्कीच व्हिडिओ येणार आहे. आणि जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असतील तर प्लीज मित्रांनो लाईक आणि एक सपोर्ट रूपी तुमचं प्रेमही आमच्या व्हिडिओला राहू द्यात. अशीच अपडेट, असंच नवीन नवीन माहिती आम्ही तुम्हाला देण्याचा आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करू आणि देत आहोत. तर चला तर आपण जाऊयात वरती. ब्रिज कसा झाला आहे आणि कशा प्रकारे ब्रिजचं वरती काम झालेलं ते बघूयात आपण. तर फायनली आता आपण ब्रिजवरती आलेलो आहोत आणि आपण माझ्या पाठीमागं बघू शकता तुम्ही इलेक्ट्रिशियनचं जे काम आहे ते इथलं शंभर टक्के काम कंप्लीट झालेलं आहे. या आपण बघूयात, थोडक्यात माहिती घेऊयात आणखी आपण ब्रिजची. इलेक्ट्रिशियनचं काम कंप्लीट झालेलं आहे, बाकीचं टोटली काम कंप्लीट झालेलं आहे. इथं जो सेफ्टी पॉईंट आहे रेल्वेचा, जो की प्रत्येक पुलावरती हा सेफ्टी पॉईंट असतो, तर हा सेफ्टी पॉईंट सुद्धा इथं दिलेला आहे. की तांत्रिक काही अडचणी जर आल्या किंवा काही प्रॉब्लेम जर आला तर साईडला आपल्या ब्रिजवरती पॅसेंजरला किंवा आपले लोको पायलट ह्यांना उतरण्यासाठी चढ चढ उतरण्यासाठी हा एक पॉईंटही दिलेला आहे. आणि इकडच्या माझ्या बाजू वा उजव्या साईडला बघू शकतायत, उजव्या साईडला सुद्धा असा एक मोठा पॉईंट दिलेला आहे. तर अशा प्रकारे हे ब्रिजचं काम शंभर टक्के कंप्लीट झालेलं आहे. वरून इलेक्ट्रिकलचं इलेक्ट्रिशियनचंही काम पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आणि छान असा सुंदर परिसर आहे, हिरवाईने नटलेला हिरवागार असा हा मोठा परिसर आहे. साईडला बघू शकताय तुम्ही, इकडच्याही साईडला इकडच्याही साईडला बघू शकता उंच उंच डोंगरदऱ्या. आणि डोंगरदऱ्यातून ही आपली जी दोनशे पासष्ट किलोमीटरची जी जर्नी आहे, नगर बीड परळी, ह्या परळी ह्या मार्गावरती हा एक हायेस्ट आणि सेकंड नंबरचा हा मोठा ब्रिज आहे. आणि इथलं कामही तुम्ही बघू शकताय, कामाची जी क्वालिटी आहे ती एकदम शंभर टक्के आहे. आणि काम इथलं पूर्ण कम्प्लिटेशन झालेलं आहे, कंप्लीट काम आहे. आणि गाडी इथं रोज एक चक्कर तर शंभर टक्के फेरी मारते गाडी. तर अशा प्रकारे इथलं हे काम आहे.
आपण आलेलो आहोत.
ब्रिजच्या मध्यभागी मध्यवर्ती भागामध्ये आलेलो होतो आपण ब्रिजच्या. आणि तुम्ही बघू शकताय इथलं काम पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. विद्युतीकरणचं कामही इथं टोटली कंप्लीट झालेलं आहे. याचाही मी तुम्हाला झूम करून दाखवतो की अशा प्रकारे विद्युतीकरणाचं जे काम आहे हे पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आणि माझ्या माझ्या इथं समोर ते बघू शकता, तिकडे बघू शकता तुम्ही, इथलंही काम अगदी शंभर टक्के कंप्लीट झालेलं आहे. वेळ फक्त आहे ते आपल्या डेमोची, आपल्या सव्वीस जानेवारीची वाट बघतो आपण. आणि सव्वीस जानेवारीला आपल्या फायनली बीडला रेल्वे, बीडला पॅसेंजर गाडी घेऊन ही शंभर टक्के येणारच आहे. तर आपण बघूया आणखीन पुढील काम कशा प्रकारे झालेलं आहे, कशा पद्धतीने झालेलं आहे. तर चला तर मग आपण आणखीन थोडंसं पुढे जाऊया, आपण पुलाच्या आणखीन सेंटर पॉइंटला जाऊयात. तर अशा प्रकारे आपण पुलाच्या खालच्या साईडने आलो आहोत. तुम्ही बघू शकतायत हा तब्बल पाच ते सहा खांबाचा हा भव्य दिव्य आणि आपल्या ह्या दोनशे पासष्ट किलोमीटरच्या ह्या प्रवासातला हा सेकंड नंबरचा पूल आहे. असे सेफ्टी पॉईंट वगैरे दिलेले आहेत, तीन ठिकाणी त्यांनी सेफ्टी पॉईंट दिलेले आहेत. आणि काही तांत्रिक अडचणी आल्या तर इथं शिडीसुद्धा दिलेली आहे. मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो शिडीचं पण, बघू शकता तुम्ही इथं शिडी पण दिलेली आहे. तर अशा प्रकारे हा पूल आहे, पुलाचं स्ट्रक्चर आहे, खतरनाक असा हा पूल बनवलेला आहे. आणि निसर्गरम्य ठिकाणी हा पुलाचं स्ट्रक्चर आहे.
तर बघू शकता तिथलं इलेक्ट्रिशियनचं कामसुद्धा आहे अगदी शंभर टक्के कंप्लीट झालेलं आहे. मी बार बार उल्लेख का करतो इलेक्ट्रिशियनचं काम इलेक्ट्रिशियनचं काम, भरपूर जणांचे कमेंट येतात की इलेक्ट्रिशियनचं काम कुठपर्यंत आलेलं आहे. तर आपल्या इलेक्ट्रिशियनचं काम जे आहे आपल्या अंमळनेरच्या पुढे सरकत आहे. अंमळनेरपासून साधारणतः दहा ते बारा किलोमीटर अंब पुढे इलेक्ट्रिशियनचं काम कंप्लीट झालेलं आहे. व्हिडिओ बनवण्याचा आणि व्हिडिओमध्ये वारंवार इलेक्ट्रिशियनचं काम दाखवण्याचा हाच हेतू आहे की इलेक्ट्रिशियनचं जे काम आहे ते आपलं साधारणतः दहा ते बारा किलोमीटर पुढे अंमळनेरच्या पुढे येऊन ठेपलेलं आहे आणि तिथून पुढेही काम चालू आहे. तर दाखवण्याचा आम्ही तोच प्रयत्न करत होतो मित्रांनो. तर अशा प्रकारे हे जे आहे हे पुलाचं स्ट्रक्चर आहे. खालच्या बाजूनी आपण वरच्या बाजूने बघितलं होतं आणि आता आपण खालच्या बाजूने बघतोय. हे अशा प्रकारे हे पुलाचं स्ट्रक्चर झालेलं आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारे पुलाच्या मजबूतीवरती रेल्वे प्रशासनाने खूप जोर दिलेला आहे. बघू शकता तुम्ही खांब जे आहेत खालचे जे स्ट्रक्चर आहे खूप हेवी आहे आणि अंदाजे तरी शंभर ते दीड वर्ष दीडशे वर्षे ह्या पुलाला कुठलीही इजा होणार नाही ना कुठलंही पडझड होणार नाही ह्याचीही दक्षता घेतलेली आहे. आणि वरचं स्ट्रक्चर तर पूर्ण स्टीलचंच आहे, हेवी स्टील वापरलेलं आहे. हेही मी तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे एक खतरनाक आणि मजबूत असं हे काम झालेलं आहे. इलेक्ट्रिशियनचं कामसुद्धा त्यांनी पोलवरती पुलावरती जे केलं आहे ते पण खूप मजबूतीत केलेलं आहे, खाली ढाचा वगैरे मारून. बघू शकता अशा प्रकारे हे विशाल काय असे हे प्लेयर आहेत आणि ह्या प्लेयरवरती ही आपली डोंगरची मैना दोनशे पासष्ट किलोमीटरचा जो रन आहे तो पूर्ण करणार आहे अशा ह्या मोठमोठ्या प्लेयरवरती तुम्ही बघू शकतायत मित्रांनो. इथंही काही ब्लॉक्स आहेत, ब्लॉक काही कारणास्तव काही उपयोगाला येतील म्हणून ठेवलेले आहेत त्यांनी. तर अशा प्रकारे हे जे आहे सगळं स्ट्रक्चर हे खूप हेवी स्ट्रक्चर वापरलेलं आहे, हेवी मटेरियल वापरलेलं आहे रेल्वे प्रशासनाने च्या माध्यमातून मित्रांनो. तर अशा प्रकारे इथली तर मित्रांनो, अशा प्रकारे इथली ही छोटीशी माहिती होती आणि बघू शकतायत खूप उंचावरती हा पूल आहे. सेकंड नंबरचा हायेस्ट पूल आहे. इलेक्ट्रिशियनचं काम कंप्लीट, टोटली पुलाचं फायनली काम झालेलं आहे, फायनली कंप्लीट काम झालेलं आहे. तर अशा प्रकारे हा छोटासा व्हिडिओ होता मित्रांनो आजचा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आवडला तर नक्की एक लाईक आणि एक सबस्क्राईब रूपी तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये.